नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ई पी एफ ओ देणार तब्बल पन्नास हजार रुपये बोनस, पण नेमकी अट काय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही ई पी एफ ओबद्दल काय आहे नवीन अपडेट ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही माहिती काय आहे. बघा, ई पी एफ ओ देणार तब्बल पन्नास हजार रुपये बोनस, पण नेमकी अट काय, पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. बघा, मुंबई निवृत्तीनंतर आर्थिक चणचण भासू नये म्हणून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थातच ई पी एफ ओ माध्यमातून गुंतवणूक करतात. निवृत्त झाल्यानंतर गुंतवलेली हीच रक्कम या ठिकाणी गुंतवलेली हीच रक्कम नंतर कर्मचाऱ्याला पेन्शन म्हणून दिली जाते. दरम्यान ई पी एफ ओने नुकतेच एक मोठी घोषणा केली आहे. बघा, कोणतं या ठिकाणी नुकतेच घोषणा केलेलं आहे ई पी एफ ओने. या घोषणेनुसार ई पी एफ ओ तर्फे खातेधारकांना तब्बल पन्नास हजार रुपयाचं बोनस दिलं जाणार आहे. मात्र हे बोनस मिळवण्यासाठी खातेधारकांना एका अटीची पूर्तता या ठिकाणी करावी लागणार आहे. ही अट पूर्ण केल्यावरच पन्नास हजार रुपयाचं बोनस मिळू शकेल. बघा, कोणती नेमकी ही अट आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. तब्बल पन्नास हजार रुपयांची अतिरिक्त रक्कम मिळू शकते. ई पी एफ ओचे अनेक नियम लोकांना माहीत नसतात. यातील लॉयल्टी कम लाईफ बेनिफिट्स नावाचा एक नियम आहे. या नियमाअंतर्गत कर्मचाऱ्यांना पन्नास हजार रुपयाचा अतिरिक्त फायदा मिळू शकतो, पण त्यासाठी एक अट आहे. कितीही वेळा नोकरी बदलली तरी सतत वीस वर्ष एकाच ए पी एफ खात्यात गुंतवणूक केल्यास खातेधारकास तब्बल पन्नास हजार रुपयाची अतिरिक्त रक्कम या ठिकाणी दिली जाते. बघा, या ठिकाणी वीस वर्ष एकाच या एक ए पी एफ खात्यामध्ये E P F A P F खात्यामध्ये गुंतवणूक केल्यास खातेदारास तब्बल पन्नास हजार रुपयाची अतिरिक्त रक्कम दिली जाते. म्हणजेच सतत वीस वर्ष खातेधारकांना आपले ई पी एफ खाते बदलू नये, तसे केल्यास अतिरिक्त लाभ दिला जाईल अशी ई पी एफ ओ संघटनेची अट आहे. बघा, हे अट तुम्हाला समजलंच असेल. पहा पुढे, केंद्र सरकारने प्रस्तावाला दिली मंजुरी. बघा, कशा पद्धतीने प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे केंद्र सरकारने. काही दिवसांपूर्वीच C B D C B D टीमने ई पी एफ खाते न बदलता गुंतवणूक करणाऱ्या खाताधारकांना लॉयल्टी कम लाईफचा लाभ देण्याची शिफारस केली होती. केंद्र सरकारने देखील या प्रस्तावास मंजुरी दिली होती. हा फायदा नेमका कोणाला मिळणार? बघा, कोणाला मिळणार आहे हा फायदा. लॉयल्टी कम लाईफचा फायदा देशातील लाखो लोकांना मिळणार आहे. ज्या खातेधारकांचे मूळ वेतन म्हणजे बेसिक सॅलरी पाच हजार रुपयापर्यंत आहे त्यांना तीस हजार रुपये लॉयल्टी कम लाईफ मिळेल. ज्या लोकांचे मूळ वेतन पाच हजार एक ते दहा हजार रुपये असेल त्यांना चाळीस हजार रुपये दिले जातील.
तर ज्या लोकांचे मूळ वेतन दहा हजार रुपयापेक्षा अधिक आहे त्यांना या नियमाअंतर्गत पन्नास हजार रुपयाचा लाभ दिला जाईल. बघा, नेमकं यांना फायदा होणार आहे. या गोष्टींची घ्यावी विशेष काळजी. बघा, या हा फायदा उठवण्यासाठी तुम्हाला कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे तेही या ठिकाणी पाहणं हे तितक तितकंच गरजेचं आहे. बघा, कोणत्या गोष्टींची घ्यावी विशेष काळजी. ई पी एफ खात्यात पैसे जमा करताना हे अतिरिक्त पन्नास हजार रुपये मिळवायचे असतील तर एक काळजी घ्यावी लागेल. नोकरी बदलताना सध्या चालू असलेले ई पी एफ खातेच कायम ठेवायचे, म्हणजे नव्या नोकरीच्या ठिकाणी देखील पूर्वीच्याच ई पी एफ खात्यात रक्कम जमा करायची. तशी माहिती तुमच्या जुन्या आणि नव्या अशा दोनही कंपन्यांना द्यावी लागेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही माहिती तुम्हाला नव्या आणि जुन्या या दोनही कंपन्यांना द्यावी लागणार आहे. या गोष्टींची या ठिकाणी विशेष काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. नेमकं या ई पी एफ ओचा फायदा कोणाला होणार आहे, केंद्र सरकारने कशा पद्धतीने प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे, एकूणच तब्बल पन्नास हजार रुपयाची अतिरिक्त रक्कम कशा पद्धतीने मिळू शकते, ई पी एफ ओ देणार तब्बल पन्नास हजार रुपये बोनस, पण नेमकी अट काय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.